आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
विटा महाबळेश्वर राज्यमार्गांवरील चोराडे फाट्यावर स्पीड ब्रेकरला पांढरी पट्टी न मारल्यानं अनेकांचे अपघात. खटाव तालुक्यातून जात असलेल्या विटा महाबळेश्वर राज्यमार्गांवरील चोराडे फाट्यावर दोन्ही बाजूला असलेल्या स्पीड ब्रेकर व जिल्हा परिषद शाळा येथील एका स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे न मारल्याने अनेकांचे अपघात होत असून संबंधित कॉन्ट्रॅक्टदार व पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना स्थानिक नागरिकांनी वारंवार सांगूनही अजूनही या रस्त्यावर पांढरे पट्टे मारले नसल्यामुळे अनेकांचे अपघात झालेले आहेत. एखादा तर जीव गेल्यानंतरच प्रशासन जागे होणार का, असा संतप्त सवाल वाहन चालक व नागरिकांकडून विचारला जात आहे. सहा महिन्यांपूर्वी कॉन्ट्रॅक्टदाराकडून या रस्त्यावर डांबरीकरणाचा एक थर टाकण्यात आल्यापासून या स्पीड ब्रेकरवरती पांढरे पट्टे मारले नसल्यामुळे स्पीड ब्रेकर चालकांच्या नजरेस पडत नाहीत. तर याबाबत ग्रामपंचायत व वाहतूक पोलीस अधिकारी या दोन्ही प्रशासन कित्येक दिवस झाले फक्त बघ्याची भूमिका घेताना दिसत आहे. त्यामुळे स्थानिकांनी कोणाकडे दाद मागायची हा प्रश्न निर्माण झाला आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.